नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. मित्रांनो, पाठीमागे दिसते आपली हरभऱ्याची पेरणी चालू आहे मित्रांनो. आणि विराट हे हरभऱ्याची व्हरायटी आणली माझ्या काकाने, माझ्या काकाच्या वावरात पेरणं चालू आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपण तुम्हाला दाखवतो. तर हे स्किप करू नका, काय नाही. मग चला, ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओ वळूया, मुद्द्याकडे वळूया मित्रांनो. हे बघा, आपली पेरणी चालू आहे मित्रांनो. ही अशी आपली पेरणी चालू आहे आणि मस्त खोल लावणं चालू आहे, म्हणजे डुक्कर गिक्कर डुकरे गिकरे वगैरे लागू नये म्हणून. त्याच्यामुळे मित्रांनो हे अशी चालू आहे, ते बघा दिसतं तुम्हाला. आणि हे 2 एकराचा प्लॉट आहे मित्रांनो, असा आहे बंदा 2 एकराचा प्लॉट आहे, तुम्हाला दाखवतोय सगळा. त्या लिंबालो केलं की लिंब ते पहा, ते आमचे काका तिथे थांबिले, तिथपर्यंत असा आपला प्लॉट आहे मित्रांनो. आणि आपली व्हेरायटी एक नंबर चांगली आहे, आमच्या काकाने आणलेली आहे. त्यांनी नवीनच व्हेरायटी आणली आहे, ते म्हणजे आपल्याला अनुभव घ्यायचा व्हेरायटीचा, त्याच्यामुळे आपण हे केलेलं आहे. आणि त्याच्यासाठी आपण हे म्हणलं बरं काय हरकत नाही, म्हणलं व्हेरायटी चांगली असली तर पुढच्या वर्षी आपण ती विराट ही बी व्हेरायटी लावू, आपण पेरूया. तर त्याच्यामुळे आमच्या काकानं आणली होती त्याच्यासाठी. आणि आपण हे बघा, इथे ट्रॅक्टर उभं केलेलं आहे त्यांनी, काहीतरी अडकलेलं आहे. आमच्या गावातले पवन सरकटे यांचं ट्रॅक्टर आहे आणि आमचे ड्रायव्हर धनंजय नागरे हे मित्रांनो. असे हे बघा मित्रांनो, असे चालू आहे, काहीतरी अडकलेलं आहे त्यांच्या पेरणी यंत्रामध्ये. हे पहा, ड्रायव्हर आहे आमचे मित्रांनो, धनंजय कडोबा नागरे. ड्रायव्हर चांगला आहे मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही असे. ते बघा कसं चालू आहे कसं नाही मित्रांनो. अशा प्रकारची आपली पेरणी चालू आहे. हे आमचे पवन सरकटे यांचं ट्रॅक्टर आहे. फ्री खात्यामध्ये म्हणजे हे करतात जवळचं असले की मित्रांनो. विराट हे चांगली व्हेरायटी आहे मित्रांनो, तुम्ही लावू शकता. अशा प्रकारची आहे. बघा रान कसं हे. अशी आपली चालू आहे पेरणी मित्रांनो. किती खोल गेला
खूप लय मोठं झालं.
असं का? खोल मस्त गेलेलं आहे. आपण बघू उकरून, उकरायचा प्रयत्न चालू आहे करणं.
सापडत नाही ते.
सापडत नाही का? ठीक आहे, ठीक आहे. असे डुकरं लागणार तर नाही ना असे इतकं खोल गेल्यावर? डुकरा उकरलं जाईन का? हा बघा, अशी पेरणी चालू आहे आमची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आमची पेरणी कशी चालू आहे कशी नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जय जवान जय किसान.